सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. केवळ 4 खासदार असलेल्या पवारांच्या निवृत्तीची आता वेळ आली असा सल्ला त्यांनी शरद पवार यांना दिला आहे. राष्ट्रवादीचे खासदार कधी पक्ष सोडतील याची शाश्वती नाही. पंतप्रधान मोदी बारामतीचं कौतुक करतात, मात्र परिस्थिती वेगळीच असल्याचं म्हणत त्यांनी मोदींच्या दाव्यालाच फोल ठरवलंय. बारामतीतल्या कारखेलमधल्या मेळाव्यात त्यांनी ही टीका केली.
आपण विचार केला असेल की आपला नेता काय होणार होता, स्वाभाविकपणे प्रेम वाटतंच. आपल्या या मतदारसंघाचा नेता पंतप्रधान होत असेल तर प्रचंड मताने निवडून दिलं पाहिजे, मी मान्य करतो. आता ती परिस्थिती राहिली का आता? आता खरं सांगू आपण, पंतप्रधान होतील का साहेब? होत असतील तर आपण जरा परत त्याच्यावर उलटी चर्चा करू आपण. हा, मग आपला जर नेता पंतप्रधान होत नसेल, आता निवृत्तीची वेळ आलेली असेल, तर मला असं वाटतं की आता आपण थोडासा जरा बदल केला पाहिजे. मला असं वाटतं की पहिल्यांदा कुठेही जात असताना म्हणजे नौखा असतंच. मी पहिल्यांदाच बारामतीमध्ये आलेलो आहे. बारामतीचं नाव खूप ऐकलेलं आहे, देशाचे पंतप्रधानसुद्धा सातत्यानं नाव घेतात, परंतु खाली लोकांच्या व्यथा वेगळ्या आहेत आणि त्या व्यथा समजून घ्यायला मी आलेलो आहे. मला असं वाटतं की राज्याचा सहकार मंत्री म्हणून माझं राज्यभर फिरणं हे माझं कर्तव्य आहे. शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या, महिलांच्या, तरुणांच्या काय अडचणी आहेत त्या अडचणी घेऊन एक मुख्यमंत्र्यापुढं या तालुक्याची व्यथा मांडून या तालुक्यातले प्रश्न सोडवणं हे सरकार म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी आलेलो आहे.